आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.
मोरशेवडी ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडीचे आळंदीकडे मार्गस्थ. बातमी सविस्तर. धुळे तालुक्यातील मोरशेवडी येथील श्री संत एकनाथ महाराज ट्रस्ट यांच्या माध्यमातून दरवर्षी मोरशेवडी ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडीचे आयोजन करण्यात येते. बालब्रह्मचारी माधव अप्पा, सद्गुरू सच्चिदानंद एकनाथ महाराज, सद्गुरू सच्चिदानंद केरोबा महाराज, सद्गुरू मस्तबाबा, सद्गुरू बाजीराव स्वामी, संत मुनगिरी जनार्दन स्वामी यांच्या पुण्यस्मरणाने हरिभक्त पारायण व्यंकटवासी गवळीबाबा यांच्या आशीर्वादाने मोरशेवडी ते श्री क्षेत्र आळंदी पायी दिंडीचे आयोजन करण्यात येते. दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता दिंडीला सुरुवात करण्यात आली. दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी दिंडी आळंदी येथे पोहोचणार आहे. दिंडीमध्ये अभंग, कीर्तन, काकड आरती असे विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत. चोवीस ऑक्टोबर रोजी मोरशेवडी गावातून मिरवणूक काढून दिंडी आळंदीकडे मार्गस्थ झाले. यावेळी सरपंच गोरखआप्पा गवळी, मोरशेवडीचे माजी पोलीस पाटील दयाराम पाटील, हरिभक्त पारायण जगन्नाथ महाराज, रवी महाराज, राहुल महाराज जळगावकर, प्रकाश महाराज नगरकर, जयराम महाराज, वारकरी महिला, पुरुष, तरुणी मोठ्या संख्येने दिंडीमध्ये सहभागी झाले होते. यावेळी दिंडीचे आयोजक सदानंद महाराज गवळी यांनी अधिक माहिती दिली. Suryaprakash janhit News, bureau report, Suresh Bagul, Dhule.
प- सद्गुरू सच्चिदानंद बाबा अ, एकनाथ महाराज यांच्या कृपा आश- कृपा आशीर्वादाने व वैकुंठवासी अ, हरिभक्त परायण यमाजी महाराज यांच्या मार्गदर्शनाने आपल्या गावात अ, त्यांचे चिरंजीव हरिभक्त परायण सदा अ, सदानंद महाराज यांनी आज जी दिंडी महाराजांच्या पावलावर पाऊल टाकून आज अ, मोरशेवडी ते आळंदी अ, दिंडी काढत आहे आणि ही दिंडी कायमस्वरूपी काढत राहावा महाराजांच्या मार्गदर्शनाने आणि आमच्या गावकरी सर्व त्यांना सहकार्य करू अशी दिंडी त्यांनी काढत राहावा, भगवंताचं नामस्मरण घ्यावा हीच मी देवाचरणी प्रार्थना करतो. सगळी रोगराई नष्ट करावा, सगळ्यांना सुख शांती मिळो आणि सर्वांना शेतीमालाला सर्वांना भाव मिळो ही माझी ही विनंती भगवंत चरणी प्रार्थना करतो. एवढे बोलून दोन शब्द संपवतो.
परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य आमचे श्रद्धास्थान असणारे झाले तीन महिने परमपूजनीय आदरणीय गुरुवर्य हरिभक्त परायण गवळे आप्पा मोरशेवडीकर यांच्या कृपा आशीर्वादाने, सद्गुरू मास्तर बाबा सद्गुरू एकनाथ महाराजांच्या कृपा आशीर्वादाने, साधू संतांच्या आशीर्वादाने ही आमची पायी सोहळा चालू असते दरवर्षाप्रमाणे. पण आम्हाला एक खंत वाटते मायबाप हो, दरवर्षाप्रमाणे आप्पा राहायचे आम्हाला हुरूप वाटायचं, पण आता आप्पा आम्हाला सोडून गेले. पण सोडून गेले असं वाटतं.
पण आप्पा गेले, पण आम्हाला असं वाटतं आप्पा गेले नाही, अजून आमच्या दिंडीमध्ये आहे. पण आप्पांच्या चरणी प्रार्थना करतो, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो, आमच्या वारकऱ्यांना कुठलेही संकट कुठलीही बाधा येऊ नये एवढी चरणी प्रार्थना करतो. आमची दैनंदिन कार्य कार्यक्रम हरिपाठ, काकडा, प्रवचन, कीर्तन, भारुड असे रंगीबेरंगी कार्यक्रम होत असतात. तरी पांडुरंगाच्या चरणी, माऊलीच्या चरणी प्रार्थना करतो आमच्या वारकऱ्यांना आणि कुठलंही संकट कुठलंही बाधा येऊ नये एवढी माऊली चरणी प्रार्थना करतो. आमचा जाण्याचा मार्ग मनमा मालेगाव, मनमाड, येवला, पोहेगाव, संगमनेर, आळेफाटा, मंचर, नारायणगाव, चाकण आणि श्री क्षेत्र आळंदी या ठिकाणी पायदिंडी सोहळा आमचा मार्गस्थ होत असतो. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी एकोणीस वर्षे, पण ह्या वर्षी आमचे बाबा नाही, पण आम्ही म्हणत नाही बाबा आहे, आम्हाला गेले सोडून नाही, पण आहे जगा जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती परी विभूती.
देह कष्ट.
म्हणून माझ्या भाऊ यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर. आमच्या महाराज अण्णांनी सांगितलं इड कोणत्याही जातीने आलं तरी काही विषय नाही, पण आम्हाला एक खंत वाटते, आप्पाचं नाव घेतल्यावर हृदय भरून येतं महाराज. का बर? आम्हाला लहानपणापासून जवळजवळ मला पंधरा सोळा वर्ष झाले आप्पाच्या आशीर्वादाने मला लय मोठा मान भेटला. आपण एक सांगितलं, महाराज तुम्हाला आमच्या दिंडीत यावं लागेल. म्हणजे बाबा काहीच नाही, पण आप्पाकडे मी आप्पाने असं नाही कोणत्याच वारकऱ्याला काही बोलले नाही. आपण एखाद्या कलाकाराला पैसे दिले नाही दिले तरी कलाकारांनी पैसे मागितले नाही. का बर? आप्पाचा आशीर्वाद होता. आता मला आशीर्वाद होता माय बापा, मी वर्षाचा तीन लाख रुपये कमावणार माणूस आहे. आप्पाच्या आशीर्वादाने मला तीन लाख रुपये भेटतात आणि मला इतका माल मोठा भेटला आहे. श्री क्षेत्र मालेगाव तालुक्यामध्ये चंदनपुरी गाव आहे, बानुबाईचं माहेर. त्या बानुबाईच्या माहेराला पालखीचा मान मला भेटला आहे. माझं गाव चाळीसगाव राहुल महाराज. अशा बाबाच्या आशीर्वादाने आम्हाला एवढा मान भेटला. माय बापा माऊलीचरणी प्रार्थना करतो आमच्या वारकऱ्यांना सुखरूप घरी पोचावा, तुमच्या दर्शनामध्ये येऊ द्यावा, बस एवढं माऊलीचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.
आपण पाहत आहात Suryaprakash janhit News, सदैव जनतेच्या हितासाठी.